Navkesari news मध्ये आपलं स्वागत. आपण आहोत कोल्हापूर जिल्हा आणि भुदरगड तालुक्यामध्ये असणार आदमापुर. आदमापुर गाव येथे श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या आदमापूरमध्ये आलेलो. खऱ्या अर्थानं संपूर्ण महाराष्ट्रातून आणि जगभरातून पंढरपूरच्या दिशेनं लाखो भाविक आहे तो आपल्याला पंढरपूरच्या दिशेने गेलेला बघायला मिळतोय. आज नीरा नदीच्या तीरावरच आपण ते प्रभणीय दृश्य घेऊन आपण आदमापूरमध्ये आलेलो आहे. खऱ्या अर्थानं वर्षानुवर्ष या मंदिराची सेवा करणारे जाधव काका माझे जोडलेले आहेत, सेवेकरी इथं जोडलेले आहेत. खऱ्या अर्थाने इथं देव आहे, भाव आहे, हजार वर्षांची परंपरा आहे आणि त्यात बरेच संस्कृतीचा एक आगळा वेगळा ठेवा आहे तो आपल्याला आदमापूरमध्ये बघायला मिळतोय. आणि त्या अनुषंगानं कोल्हापूर जिल्हा आणि भुदरगड तालुक्यामध्ये असणाऱ्या आदमापूरमध्ये आपण आहे. माझ्याबरोबर काका आहेत. काका, आपण सेवेकरी म्हणून काम करताय. ह्या बाळूमामांची ख्याती ऐकण्यासाठी अखंड महाराष्ट्रातून आणि जगभरातून लाखो भाविक आहे तो आपल्याला आज आदमापूरमध्ये आलेला आहे. काय आनंद होतोय आणि काय मामांच्या बद्दल माहिती द्याल?
मामांचं माहिती द्यायची असं म्हणजे मामा कधी मांसाहार करत नव्हते. ते हे जे
आज आपण एवढे वर्ष सेवा करता, मामाच्या बद्दल ज्या आपणाला माहित आहे की जगभरातला प्रत्येक माणूस आहे तो या ठिकाणी आकर्षला जातोय, काय सांगाल इथलं एक वेगळं पण काय सांगाल?
मी मामा पहिल्यापासून सांगत होते, मी सर्व जगाचा मालक आहे, मी कुठेही हाक मारा अंतकरणातून, तिथे तुमच्या सेवेसाठी हजर आहे, तुमच्या काही व्यथा असेल ते दूर करेन. सर्व भक्तांना त्याची
प्रचिती येते.
प्रचिती आल्यानंतर ते सर्व भाविक या आदमापूर क्षेत्रात.
आरती किती वाजता होते?
आरती सकाळी 5 वाजता, सायंकाळी 7:30 वाजता.
त्यानंतर काय अजून एक वेगळं पण काय असतं इथं? महाप्रसाद कधी असतो काय याबद्दल?
संध्याकाळी 8ला महाप्रसाद चालू होतो. दिवसा 11, 11:30ला, जसं टायमिंग माणसं असतील भरपूर त्या मापानं 5-10 मिनिटं उशिरा लवकर चालू असते.
आणि त्या अनुषंगानं माझ्या पाठीमागे ही गर्दी अथांग जनसागर आहे तो या ठिकाणी आपणाला आदमापूरच्या मंदिराच्या आपण संत श्री बाळूमामा यांच्या देवालय आदमापूरच्या मंदिराच्या इथले आपण दृश्य बघतोय. आपण या ठिकाणी दुसरे आमचे सहकारी बंधूला, आपण कुठून आलोय?
मी आटपाडीतून आलोय, 200 किलोमीटरवरून. बाळूमामाचं दर्शन काय
काय इथं आल्यानंतर काय एक वेगळा आनंद मिळतोय?
वेगळा आनंद म्हणजे मनाला एकदम शांत वाटते इथं आल्यावर. आणि आमची बाळूमामा भरपूर हे काय त्याला म्हणतात, श्रद्धा आहे.
श्रद्धा आहे.
200.
आणि म्हणून अखंड महाराष्ट्रातून अनेक या ठिकाणी येत आहेत. माझ्यावर काका जोडले आहेत. काका, आपण कुठून आलात?
मी आलो पुण्याहून आलो. पुणे
काय वाटतंय इथं आल्यानंतर काय एक वेगळं पण वाटतंय?
इथं बाबाला आल्यापासून आपल्या घरामध्ये किरकिरी होत होत्या, दररोज काही घरामध्ये काही गडबड व्हायची, तर मी आल्यापासून सुख शांती समाधानी आपल्या घरामध्ये किरकिऱ्या होत नाही, धंद्यात बरकत आहे, सगळे सुख शांती मिळते. चांगली गोष्ट आहे. बाबाची असं कौतुक करणे कमीच आहे.
आणि म्हणून आदमापूरच्या आपण या संपूर्ण याच्यामध्ये आपण बघू शकतो मोठ्या संख्येनं आहे तो आपल्याला या ठिकाणी भक्तगण आलेला मिळतोय. त्याचबरोबर एक दुसरे सहकारी मित्र आमच्याकडे आलेले, आपण त्यांच्याकडे नाही. बंधू, आपण कुठून आहात?
पंढरपूर.
पंढरपूरहून आलात.
हो.
संपूर्ण जगाचं विश्वाचं लक्ष वेधणाऱ्या पंढरपूरमध्ये सर्वात मोठा हा वैष्णवांचा मेळा आहे. सातारा जिल्ह्यामध्ये पदार्पण झालेलं आहे आणि आपण कोल्हापूरच्या आदमापूरमध्ये बाळूमामांच्या देवालयाला भेट द्यायला आलात, काय आनंद होतोय?
आनंद मस्त आहे. पदपर्श बाळूमामाच्या पदपर्शन झालेली पावन नगरी आहे, त्यामुळे इथं जे समाधान मिळतं ते कुठंच मिळत नाही.
आणि म्हणून इथं भक्तांच्या मनातलं जे समाधान आहे ते एक वेगळेपण या ठिकाणी बघायला मिळतंय. त्यावर आमच्याबरोबर दुसरे बंधू जोडले. आपण कुठून आहात काका?
सांगली जिल्ह्यात दुधगावहून आलो. पहिल्यांदाच बाळूमामाचं दर्शन इथे घेतो.
काय वाटलं पहिल्या आपण या ठिकाणी भेट दिली आणि काय आनंद होतोय?
आनंद तर भरपूर आहे, मग सांगण्यासारखं.
खऱ्या अर्थानं इथं प्रत्येक भक्तजन आहे तो या ठिकाणी आपल्याला भावूक झालेला बघायला मिळतोय. त्याचबरोबर आपण अनेक या ठिकाणी मोठ्या संख्येनं आपल्याला लोक बघायला मिळत आहेत. त्याबरोबर आपण बघू शकतो अनेक लोक या ठिकाणी जोडले गेलेले आहेत. आपण त्यांच्याकडे आहे. बंधू, आपण कुठून आला?
मी प्रवीण कुमार भोसले, सांगली जिल्ह्यात वारणा नदीच्या काठी दुधगाव म्हणून गाव आहे, तिथून आम्ही आलो.
अच्छा, काय आनंद होतोय?
आनंद म्हणजे सद्गुरू संत बाळूमामांचा अनुग्रह माझ्या सद्गुरूंना झाला. श्री गोविंदराव शास्त्री महाराज, ज्या वाळव्याच्या जवळ त्यांचं गाव आहे पडळवाडी म्हणून, आणि त्यांच्यापासून 2000 साला आम्हाला अनुग्रह झाला. आणि 2006 पूर्वीचा मी आणि त्यानंतरचा मी ह्या जमीन आसमानाचा फरक आहे. बाळूमामांची असीम कृपा आहे आमच्यावर.
आणि आपण बघू शकतो दुभंगलेली मन आणि लोप पावलेल्या भावनांना सांगड घालणारं जर क्षेत्र असेल तर ते आदमापूर क्षेत्र आहे. कोल्हापूर जिल्हा आणि भुदरगड तालुक्यामध्ये असणारं आदमापूर हे गाव आपण बघू शकतो. खरं माणसातलं माणूस पण जपत चाललंय, एकीकडे आपण माणसातलं माणूस पण जळत चाललंय, पण प्रत्येक माणसांच्या मनातल्या भावना आणि वेदना आणि त्याचबरोबर प्रत्येक माणसाला जीवनाची सांगड घालून देणार आदमापूर गाव. माझ्याकडे बंधू जोडलेले आहेत. ताई, कुठून आला?
गिरगाव. गिरगाव.
गिरगाव. वारी करता आपण किती वेळ आला?
8-9 वर्ष झालं आम्ही येतोय.
काय वाटतं 8-9 वर्षामध्ये वेगळे पण काय वाटतं?
हो, वेगळं वाटते, म्हणजे कसं जरासं हे वाटते, इथं आल्यावर दर्शन घेतलं की मस्त वाटते सगळं.
बंधू आपणाला
दर्शन केल्यानं समाधान वाटते आणि एक वेगळंच असं हे होतं अनुभव आहे. गेले 15 वर्षे ते 16 वर्षे आम्ही सलग येतोय.
सलग येत आहे?
हा, अमावस्येला.
ताई कुठून, आपण कुठून आला?
मी बिद्री.
काय वाटतंय, काय आनंद होतोय?
भयानक आनंद होतोय. बाळूमामाचं रोज दर्शन घेतल्याशिवाय आमचा दिवसच जात नाही.
आणि म्हणून बाळूमामांच्या दर्शनासाठी महाराष्ट्रातून जवळजवळ लाखो भाविक आहे तो आपणाला आदमापूरमध्ये आलेला बघायला मिळतोय. तिथे देव आहे, भाव आहे, हजार वर्षांची परंपरा आहे, पण त्याबरोबर इतिहासाचा ठेवा सुद्धा आपणाला आदमापूरमध्ये बघायला मिळतोय. कॅमेरामॅन तन्मय पाटील, रिपोर्टर सागर पाटील, आदमापूर.